श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी हरियाणातल्या पानिपत इथं सुरू केलेल्या बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाला दहा वर्षे झाली आहेत. या चळवळीला यशस्वी करण्यासाठी स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या सर्व नागरिकांचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलं आहे. बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त लिंग समानता आणि मुलींच्या सक्षमीकरणाबाबत झालेल्या परिवर्तनाचा घेतलेला हा आढावा. श्रोते हो, समाजात लिंग समानता आणून मुलींच्या हक्कांचं संरक्षण करणं हे बेटी बचाव बेटी पढाव या चळवळीचं मुख्य उद्दिष्ट. महिला आणि बालविकास मंत्रालय, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय तसंच मनुष्यबळ विकास मंत्रालय यांनी संयुक्तपणे चालवलेला हा राष्ट्रीय उपक्रम आहे. ही चळवळ परिवर्तन घडवून आणणारी आणि जनतेच्या सहभागातून उभारलेली आहे. विविध स्तरातील लोक या चळवळीत सहभागी झाले आहेत असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी चळवळीचा दहा वर्षांचा टप्पा साजरा करताना म्हटलं आहे. श्रोतेहो, बेटी बचाव बेटी पढाव ही चळवळ लिंगभाव विषयक पूर्वग्रह दूर करण्यात तसंच मुलींना सशक्त बनवण्यात महत्त्वाची ठरली आहे. कमी बाललिंग गुणोत्तर असलेल्या जिल्ह्यांमध्ये लक्षणीय सुधारणा झाली असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. लोकांच्या आणि विविध सामुदायिक सेवा संस्थांच्या समर्पित प्रयत्नांमुळे चळवळीनं उल्लेखनीय टप्पे गाठले आहेत. तसंच जागरूकता मोहिमांमुळे लिंग समानतेबाबत महत्त्वाची जाणीवही निर्माण झाली आहे असं ते म्हणाले. बेटी बचाव बेटी पढाव या चळवळीबाबत अधिक माहिती देत आहेत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर.
केंद्र शासनाने बेटी बचाव बेटी पढाव अभियान बावीस जानेवारी दोन हजार पंधराला सुरू केलं. मुलींच्या जन्मदरात वाढ करणे, मुलींना शिक्षण देण्यासाठी प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या अधिकारांचं रक्षण करणे हे खऱ्या अर्थानं बेटी बचाव बेटी पढाव अभियानाचा उद्देश होता. देशभरातल्या विविध राज्यांमध्ये ज्या जिल्ह्यात मुलींचा जन्मदर कमी आहे त्या ठिकाणी विशेष लक्ष या योजनेअंतर्गत देण्यात आलं. एकशे एकसष्ट जिल्हे देशभरातले जिथे मुलींचा जन्मदर कमी होता त्यातल्या एकशे चार जिल्ह्यांमध्ये मुलींचा जन्मदर वाढला असं दोन हजार बावीसच्या अभ्यासात दिसून आलं. तसेच वेगवेगळ्या राज्य सरकारांनी मुलींच्या शिक्षणाला चालना देण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या. आपल्या राज्यातही मुलींच्या उच्च शिक्षणासाठी सवलत देणं, एस टी प्रवासात त्यांना प्रोत्साहन देणं अशा गोष्टी करण्यात आल्या. दोन हजार पंधरा साली हे अभियान सुरू झाले त्यावेळेस एक हजार मुलांच्या पाठीमागे मुलींचा जन्मदर हा नऊशे अठरा होता, तर दोन हजार एकोणीस वीस साली तो नऊशे चौतीस पर्यंत पोहोचला. मुलींना शिक्षण देण्यासाठी मानसिकतेत बदल झाला, पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की मुलाचा जन्म झाल्यानंतर मुलीचा जन्म होऊ न देणं ही एक मानसिकता असायची. पण असं न होता या सगळ्या अभियानामुळे मुलाच्या जन्मानंतर सुद्धा मुलीचा जन्म आणि तिचा जन्मदर वाढणं ही गोष्ट प्रकर्षाने या अभियानाच्या माध्यमातून दिसून आली. आणि मुलींच्या जन्माचा उत्सव साजरा करणं, तिचं स्वागत करणं अशा गोष्टी प्रकर्षाने या दहा वर्षामध्ये दिसून आल्या. तरी सुद्धा अजूनही खूप काम बाकी आहे. येत्या काळामध्ये या अभियानाच्या माध्यमातून मोठी भरारी आपल्याला सगळ्यांना घेता येईल. पण तरी सुद्धा एकीकडे आपण म्हणतो आम्ही तंत्रज्ञानामध्ये फार मोठी प्रगती केली, आमचं चांद्रयान चंद्रावर गेलं, पण तरी सुद्धा अजूनही वाड्या वस्त्या पाड्या किंवा ग्रामीण भाग आणि तितक्याच काही शहरी भागामध्ये काही ठिकाणी P C P N D T act अंतर्गत असणारा कायदा त्या अनुषंगाने त्याची अंमलबजावणी होण्यासाठी काही मानसिकता ही अजूनही तशी दिसून येते की दारावरची पाटी सातबाऱ्यावरचं नाव ह्याला वारसदारच पाहिजे असा हट्टहास बऱ्याच ठिकाणी दिसून येतो. आणि म्हणून गर्भनिदान चाचणी कायद्यानं गुन्हा असून सुद्धा ती आपल्या तालुक्यात झाली नाही तर शेजारच्या तालुक्यात केली जाते, आपल्या जिल्ह्यात झाली नाही तर शेजारच्या जिल्ह्यात केली जाते, आपल्या राज्यात झाली नाही तर शेजारच्या राज्यात जाऊन केली जाते. आणि मग कुठेतरी अजूनही मुलींना ते कुठेतरी धोकादायक वाटतं. ही मानसिकता बदलणं फार गरजेचं. समाज शिक्षित झाला का तर हो झाला, पण तो सुशिक्षित झाला का तर नाही झाला. शिक्षित होणं आणि सुशिक्षित होणं यामध्ये फार मोठी तफावत आहे असं मला वाटतं. शिक्षणाच्या दोन दोन डिग्र्या नावापुढे लावून सुद्धा मुलासाठी हट्टहास करणारा समाज आणि ही विकृती कुठेतरी समाजात दिसतीये, तर त्याच्यासाठी कायदा आहे, सुव्यवस्था आहे, प्रशासन त्यांचं काम करतच आहे. पण याच्या पलीकडे जाऊन संस्कार आणि मी माणूस म्हणून जगणं हा खरं तर स्वतःच्या मनातला असलेला आत्मबळ याच्यासाठी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. स्त्री भ्रूण हत्यासाठी माझ्या राज्य महिला आयोगाच्या वतीने आम्ही प्रत्येक जिल्ह्यात जाऊन जनसुनावणी घेतो. या जनसुनावणीच्या अंतर्गत आरोग्य विभाग असेल, शिक्षण विभाग असेल यांच्या बैठका आणि त्या अंतर्गत या सातत्याने आम्ही त्याचा पाठपुरावा करत असतो. मी स्वतः प्रत्येक कलेक्टर ऑफिसला सूचना दिलेल्या आहेत. P C P N D T act अंतर्गत आरोग्य विभाग आणि भरारी पथकाच्या माध्यमातून जिथे कुठे तक्रारी दाखल होत असतील तिथे कायदेशीर कारवाई करावी. त्याचबरोबर स्त्रीभ्रूण हत्या टाळण्यासाठी खऱ्या अर्थाने त्याची जनजागृती आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात व्हावी. मुलीच्या जन्माचं स्वागत हे झालंच पाहिजे, त्याच्यासाठी तिचं शिक्षण, तिचं आरोग्य यासाठी सुविधा सरकारने मोठ्या प्रमाणात सुरू केलेल्या आहेत. मुलीच्या उच्च शिक्षणापर्यंतची व्यवस्था आणि त्याची जबाबदारी ही राज्य सरकारने घेतलेली आहे. या माध्यमातून खरा हा जनजागर हा राज्यभरामध्ये गेला पाहिजे, यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की शासन त्यांच्या स्तरावरती प्रयत्न करतच असतो, पण माणूस म्हणून जगत असताना माणुसकी म्हणून आपली देखील काही जबाबदारी आहे. या समाजाचं आपण काही देणं लागत असो तर ती जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे आणि याची सुरुवात आपल्या कुटुंबापासून आपण केंद्रबिंदू म्हणून जर केला तर निश्चितपणाने समाज बदलाचं वारं वाहिल्याशिवाय राहणार नाही.
श्रोतेहो, विकसित राष्ट्र होण्याच्या उद्देशानं भारत विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या मार्गावर मार्गक्रमण करत आहे, तर दुसरीकडे बाललिंग निदान, स्त्री भ्रूण हत्या यासारख्या देशाला मागं नेणाऱ्या घटना घडत आहेत. या घटना रोखण्यासाठी राज्यासह केंद्र सरकार प्रयत्न करत आहेच, पण देशाचा नागरिक म्हणून अशा घटना रोखणं ही आपलीही सामाजिक जबाबदारी आहे. ही जबाबदारी आपण कशी पार पाडावी याबाबत बेटी बचाव चळवळीच्या आद्य प्रवर्तक डॉक्टर सुधा कांकरिया म्हणाल्या.
बेटी बचाव बेटी पढाव हे अभियान चालू केल्यामुळे आपल्या राज्यामध्ये आणि भारतामध्ये सकारात्मक परिणाम झालेला आपल्याला दिसत आहे. तुलनेने पहिल्यापेक्षा मुलींची संख्या आता वाढत असलेली आपल्याला दिसतीये. मोदी सरकारचं, आदरणीय पंतप्रधान सरांचं आणि संपूर्ण टीमचं, सगळे अधिकारी, पदाधिकारी आणि इव्हन जनतेचं सुद्धा अभिनंदन आहे. परंतु आजचा दिवस असा आहे की केवळ अभिनंदन करून आपल्याला थांबायचं नाहीये. जरी मुलींची संख्या वाढलेली आहे तरी पण अजून ती नॉर्मल नाही झाली, जेवढी हवी तेवढी वाढलेली नाहीये. सकारात्मक परिणाम होऊ घातलेला आहे, परंतु अजून आपण ध्येयापर्यंत पोहोचलेलो नाहीये. आणि ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी ही जी चळवळ आहे ही लोक चळवळ बनली पाहिजे. घराघरातून प्रत्येक व्यक्तीने या चळवळीमध्ये आपापल्या परीने सहभाग घेतला पाहिजे. मी स्वतः एकोणीसशे पंच्याऐंशी पासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. तर खरं म्हणजे ही जी आपण पाहतोय की स्त्री भ्रूण हत्या म्हणजे गर्भात असलेल्या चिमुकलीला जन्माला येण्यापूर्वीच मारून टाकणं हे खूप मोठं महापाप आहे. खरं म्हणजे आईचं जे गर्भ आहे त्याला आपण तीर्थक्षेत्र म्हणतो, की जिथे एक जीव उमलतो, फुलतो, वाढतो आणि जन्म घेतो. आणि अशा तीर्थक्षेत्र असलेल्या आईच्या गर्भाला स्मशानभूमी करण्याचं महापाप काही जण करत आहेत. हे आता पूर्णतः थांबलं पाहिजे. कारण बघा ना, आज जर मुलगी जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होणार नाही, आणि आई जर जन्माला आली नाही म्हणजे आई निर्माणच झाली नाही तर मुलाचा कशाला, मुलीचा कशाला, कोणाचा जन्म होणार नाही, म्हणजे माणूसच निर्माण होणार नाही. मग ज्या जगामध्ये माणूसच नाही आणि माणुसकीच नाही ते जग सुद्धा जिवंत राहू शकत नाही. म्हणजे ही चळवळ जी आहे ती किती महत्वाची आहे. आणि त्यासाठी म्हणून तर मी म्हणते, सर्वांना मी प्रार्थना करते की प्रत्येक वयोगटातील प्रत्येक व्यक्तीने या चळवळीमध्ये सहभाग नोंदवला पाहिजे. आणि तो कसा, तर याविषयी थोडासा आपण अभ्यास करूयात. तर सर्वप्रथम म्हणजे मला असं नेहमी वाटत आलेलं आहे की ही जी चिमुकली आहे ती आताच्या कलियुगाच्या वादळ वाऱ्यामध्ये विजू पाहत आहे. ती विजू नये म्हणून दोन हातांचं संरक्षण तिला हवं आहे. एक हात हवा आहे समाजाच्या सकारात्मक बदलाचा आणि दुसरा हात हवा आहे कायद्याच्या कडक आणि ताबडतोब अंमलबजावणीचा. आता कायदा
भरपूर कायदे आहेत. त्यामध्ये P C P N D T हा सुद्धा एक अतिशय मोलाचा हा कायदा आहे. त्या कायद्याची ताबडतोब करेक्ट अशी अंमलबजावणी होऊ घातलेली आहे. आता भाग झाला समाजाचा. आता समाजामध्ये सकारात्मक बदल झाले पाहिजेत. आपण पाहतो की समाजामध्ये मुलगा म्हणजे वंशाचा दिवा आणि मुलगी म्हणजे पराया धन हे आता बदललं पाहिजे. मुलगा वंशाचा दिवा असेल तर मुलगी वंशाची पणती आहे आणि दोन्ही घरांना उजळून टाकण्याचं पवित्र असं ती कार्य करते. ही भावना मनामनामध्ये रुजवली पाहिजे. आणि या ज्या चळवळीकडे पाहिलं जातं ना, तर कधी कधी जेव्हा मी पाहते तर मला असं लक्षात येतं की कोणाला असं वाटतं की ही जी लढाई आहे ही पुरुषांविरुद्ध स्त्रीची लढाई आहे का? नाही. ही लढाई स्त्री विरुद्ध पुरुषांची आहे का? तर नाही. तर ही जी लढाई आहे ही विकृती विरुद्ध संस्कृतीची लढाई आहे. त्यामुळे आपल्याला सकारात्मक पावलं पुढे नेत असताना संस्कृतीची कास धरून, संस्कृतीचं बोट धरून आपल्याला पुढे पुढे गेलं पाहिजे. मग नेमकं आपण काय केलं पाहिजे, तर आपल्या परंपरेमध्ये, आपल्या मानमान्यतामध्ये काही सकारात्मक बदल करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः मी आपल्याला सांगू इच्छिते की विवाह हा प्रत्येक घराघरातून होतच असतो. तर त्या विवाह सोहळ्यामध्ये युज्वली सात फेरे घेतले जातात. तर त्या सात फेऱ्याबरोबर एक आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घ्यावा असा आग्रह मी पकडला होता. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून या मोहिमेमध्ये आपण आहोत. तर आतापर्यंत साडे अकरा हजार पेक्षा जास्त वधूवरांनी हा आठवा फेरा घेतलाय. तर तो काय आहे, त्याचा मंत्र असा आहे की लेका एवढीच लेक ही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. म्हणजे सात फेरे आपण घेतो, ती पती आणि पत्नीने एकमेकांना दिलेली वचनं असतात. तर त्यासोबत आधुनिक वचन आपण जोडलं पाहिजे की आमच्या कुटुंबामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर आम्ही तिचं प्रेमाने स्वागत करू, तिला शिकवू, तिला वाढवू, तिला तिच्या पायावर उभं करू, तिला सशक्त करू, तिला शिक्षण देऊ. तर अशा प्रकारचा संकल्प जर विवाह सोहळ्यामध्ये त्या सप्तपदी बरोबर अष्टपदी घेऊन जर केला तर त्याचा खूप मोठा सकारात्मक असा बदल होतो. आणि अपेक्षित आहे की यापुढेही सर्वांनी या लोक चळवळीमध्ये सहभागी होत असताना आपल्या घरातील होणाऱ्या विवाहामध्ये सातव्या फेऱ्याबरोबर आठवा फेरा घ्यावा. आणखीन एक महत्वाची गोष्ट जी परंपरेने मी माझ्या लक्षात आली की अनेक ठिकाणी मुलीचं नाव नकोशी, नको, दगडाबाई, धोंडाबाई असं ठेवलं जातं. आता ती प्रथा पूर्णतः बंद केली पाहिजे आणि असं जर चुकून आपल्याला नाव सापडलं तर त्याचं आपल्याला पुनर्नामकरण करून, म्हणजे पालकांशी आपल्याला संवाद साधून त्यांचं काउन्सिलिंग करून पुनर्नामकरण आपण करू शकतो. असे बाराशे मुलींचं नामकरण आतापर्यंत करू शकलोय आम्ही. तर आपणही या चळवळीमध्ये नक्की सहभागी व्हावं अशी विनंती करावीशी वाटते. आणि दुसरं म्हणजे की मुलगा वंशाचा दिवा आणि मुलगी पराया धन, आता ही भावना आता आपल्याला बदललीच पाहिजे आणि यासाठी प्रबोधन करण्याची आवश्यकता आहे. मग अनेक व्यासपीठावरून, मग ते आरोग्याविषयीचं व्यासपीठ असेल, अध्यात्माच्या विषयीचं व्यासपीठ असेल, सामाजिक व्यासपीठ असेल, अनेक व्यासपीठातून हे प्रबोधन आपलं चालू ठेवलं पाहिजे आणि यासोबतच अनेक ग्रामपंचायतीतून स्त्री जन्माच्या स्वागताचा ठराव घेतला पाहिजे. जेव्हा ग्रामसभेमध्ये हा ठराव घेतला जातो आणि गाव पातळीवर हे काम व्हायला लागतं तेव्हा नक्कीच सकारात्मक बदल झालेला आपण पाहिलेला आहे. मला असं म्हणावंसं वाटतं की म्हणूनच म्हणते, आता तरी विचार करा, वंशाचा दिवा खरा कोण तुम्ही ओळखा. पणतीनेच पुन्हा दिवा प्रज्वलित होतो. स्त्री असो वा पुरुष, जन्म तर स्त्रीच्याच पोटी घ्यावा लागतो. आईची महती कशाला हवी सांगायला. चला सज्ज होऊया स्त्री जन्माचे स्वागत करायला, स्त्री जन्माचे स्वागत करायला. आणखीन एक महत्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे की सोनोग्राफी मशीन शाप की वरदान म्हणजे पीसीपीएनडीटी जो कायदा आहे, आपल्याला असं निदर्शनास जर काही गोष्टी आढळल्या तर टोल फ्री नंबर जो आहे आपल्या शासनाचा one eight zero zero two three three four four seven five याची मदत आपल्याला घेता येते. इथे आपल्याला फोन करून कळवता येतं आणि शिवाय खबऱ्या सुद्धा होता येतं. म्हणजे अशी जर काही घटना आपल्याला आढळली किंवा आपल्याला शंका असेल तर आपण अप्रोप्रिएट अथॉरिटीला कॉन्टॅक्ट करू शकता आणि जी होणारी वाईट गोष्ट आहे त्याला आपण टाळू शकतो.
श्रोतेहो, कोणत्याही विकसित देशासाठी स्त्री पुरुष समानता हा घटक महत्त्वाचा आधारस्तंभ राहिलेला आहे आणि म्हणूनच बाललिंग निदान, स्त्रीभ्रूण हत्या, बालविवाह अशा कुप्रथा रोखणं भारतासारख्या विकसनशील राष्ट्रासाठी हितावह ठरेल. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य तन्मय जाधव, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.